अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ स्वामी परिवार. तर आज श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर येथील काही सेवेकरी ऑर्गॅनिक धुलिवंदन साजरा करायला स्वामींचे सेवेकरी गणेश भाऊ नरोटे यांच्या रानमाळ्यात आलेले आहेत.
स्वामी समर्थ. आज या ठिकाणी रानमाळ्यातली Holi पारंपरिकरित्या सर्वजण कलर खेळत आहेत, पण आम्ही स्वामी समर्थ सेवेकरी या हिशोबाने सर्वजण एकत्र स्वामी परिवार येऊन या ठिकाणी मेजवानीचा कार्यक्रम आम्ही वनभोजन या ठिकाणी ठेवला आहे. तरी ते पण प्युअर व्हेजिटेरियन.
ते पण प्युअर व्हेज.
प्युअर व्हेजिटेरियन म्हणजे पुलाव, भेळ अशा पद्धतीने आमचा स्वामी समर्थ सेवेकरांचा कार्यक्रम आहे. श्री स्वामी समर्थ.
तर अजून काही सेवेकरी येत होते, त्यामुळे आम्ही त्यांची वाट पाहत बसलो होतो. गप्पा वगैरे चालल्या होत्या. ऊन खूप असल्यामुळे गणेश भाऊंनी घरून थंडगार सरबत बनवून आणलं होतं. सरबत पिल्यानंतर मग मी चूल पेटवण्यासाठी मदत करत होतो, नाहीतर हे परत म्हणायचे व्हिडिओ सोडून काहीच कामाला मदत नाही केली. त्यामुळे म्हटलं चला आपण चूल पेटवण्यासाठी मदत करूया. लाकडं वगैरे आणून आम्ही चूल पेटवत होतो. तोपर्यंत इकडे एकेकाने कामाला सुरुवात केली होती. थंड असा मठ्ठा बनवत होता सागर आणि बाकी सर्व मदत करत होते. आणि तिकडं आचार्य अतुल भाऊ मस्त भात शिजवण्यासाठी भांड्याला शेतातली माती लावत होते. आणि आपल्या गौरवची नुसती गडबड चालू होती की माझा व्हिडिओ काढ, माझा व्हिडिओ काढ. तर चला म्हटलं त्याचा देखील व्हिडिओ काढूया, नाहीतर परत त्याला राग यायचा की मला व्हिडिओमध्ये घेतलंच नाही. आणि मला देखील व्हिडिओ काढण्यापासून दुसरं काही कामच नव्हतं, तर चला म्हटलं यांना मदत करूया आणि लागलो मग मदतीला. तोपर्यंत इकडं सागरचं काम चालू होतं कांदा भाजायचं. आणि इथून आपल्या पाथर्डी शहराचं आराध्य दैवत श्री मोहटा देवीचं दर्शनसुद्धा आम्हाला झालं होतं.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्री स्वामी महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय.
भारत माता की
जय.
आणि मग नंतर स्वयंपाक झाला होता, तर सर्वांनी स्वामींची प्रार्थना केली आणि बसले मग जेवायला सर्वजण.
आणि मग इकडे चातुर सर मस्त कोरडे कलर लावून बांगर मामांचा मेकअप करत होते. सर्वजण एकदम ऑर्गॅनिक कलर खेळत होते.
गन लावायचा आहे.
लागले हो.